नमस्कार. मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण बघितलं की अ, अन्न निर्मिती करण्यासाठी अ, झाडांना क्लोरोफिल किती महत्त्वाचं असतं. आता तुम्ही माझ्या मागे बघू शकता की सगळ्या ह्या झाडांनी पानं गाळून टाकलेली आहेत. आत्ता फेब्रुवारीचा मध्य आहे, त्याच्यामुळे अजून थोडी जरी झाडांना पानं दिसत आहेत, अजून एका महिन्याने त्याला एक पण पान नसेल, हे सगळी पानं ते झाडून टाकेल. तर अशा वेळेला त्या झाडांचं तारणहार कोण असतं? जर का क्लोरोफिल अ, तिथे अ, पर प्रेझेंट नसेल, कसं जिवंत राहतं? झाडाला पानं असतात. अशा वेळेला झाड स्वतःचं अन्न स्वतः तयार करतं आणि अन्न आहे ते शुगर्स म्हणून त्याच्या खोडामध्ये, त्याच्या मुळांमध्ये साठवून ठेवतं. त्याचा फायदा त्याला ज्यावेळेला ड्राऊट कंडिशन्स येतात किंवा ज्यावेळेला अ, जमिनीतलं पाणी कमी होतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट झाडाला उपयोगी अशी पडते की ज्यावेळेला झाडं पानं गाळून टाकतं त्यावेळेला झाडाचा जो होणारा ह्युमिडिटी किंवा मॉइश्चरचा जो लॉस आहे तो थांबून जातो. तिसरी गोष्ट अशी असते की पानांच्या एवढं एफिशियंट नाही, पण तरी त्याच्या खोडामधून सुद्धा photosynthesis करू शकतं थोड्या प्रमाणामध्ये, त्याच्या एनर्जीच्या थोड्याशा गरजा ते पूर्ण करू शकतं. अ, चौथी अतिशय महत्त्वाची गोष्ट झाडाला जी उपयोगी पडते अ, ती म्हणजे ह्या झाडामधली मेरिस्टेमॅटिक टिश्यू. ह्या अशा पद्धतीच्या सेल्स असतात की ज्या सेल्सना काहीही बनता येतं. वाटलं तर फूल बनता येऊ शकतं, पाहिजे तर पान बनू शकतं, अ, कधी पाहिजे तर त्याची जी झाडाची जी गर्थ असते ती वाढून अ, वाढता येते किंवा त्याचे वरती उंच झाड वाढ वाढायचं का त्याची मुळं वाढायची, हे सगळं त्या मेरिस्टमॅटिक सेल्स ठरवू शकतात. ज्यावेळेला पाऊस थांबतो आणि ज्यावेळेला जमीन हळूहळू हळूहळू ड्राय व्हायला सुरुवात होते त्यावेळेला झाडाची पानं गाळून टाकायची आणि त्याच्यातलं जे अन्न आहे अ, ते अ, साठवून ठेवायचं. त्याच्यानंतर मेरिस्टमॅटिक सेल्स स्वतःला शटडाऊन करून घेतात. कोणत्याही पद्धतीची झाडाची वाढ होऊ शकत नाही अशा वेळेला, म्हणजे ते उंच होणं किंवा गर्थ वाढणं हे ग्रोथ त्यावेळेला थांबते. अ, हे मेरिस्टमॅटिक सेल्स करतात. आणि ज्या वेळेला वातावरणातल्या कंडिशन्स आयडियल कंडिशन्स येतात आणि त्या आयडियल कंडिशन्स ह्या प्रत्येक झाडासाठी वेगवेगळ्या असतात. जेनेटिकली जे त्यांच्यामध्ये लिहून ठेवलेलं आहे की कधी काय घडायचं, तर त्याप्रमाणे त्या मेरिस्टेमॅटिक सेल्स वागतात. आणि ज्यावेळेला त्यांचा परत वेकअप पॉईंट येतो, म्हणजे ज्यावेळेला वातावरणातल्या कंडिशन्स परत त्यांना सुटेबल होतात, जाग्या होतात आणि जेवढं काही झाडामध्ये जे अन्न साठवून ठेवलेलं आहे ते अन्न घेऊन त्यावेळेला ते पूर्ण जोमाने येऊन त्याला पा पालवी येते किंवा मोहर येतो किंवा फळं येतात. मेरिस्टेमॅटिक टिश्यू आहे, म्हणजे अजून त्या टिश्यूचं नक्की झालेलं नाही आहे की ते पान व्हायचं का मोहर व्हायचा. इथे त्यांनी ठरवलेलं आहे की आता ह्याचा नक्की मोहर व्हायचा. इथे ठरलेलं आहे की ह्याचं इथे पानं व्हायची. अडुळशाचं झाड आहे आणि हे जे मेरिस्टेम्स असतात हे प्रत्येक नोड इंटरनोडवरती असतात. ही जी फांदी आहे ही इथपासून निघाल्यापासून त्याला दुसरी फांदी आलेलीच नाही आहे, पण ही जी फांदी आहे त्या इथपासून आल्यानंतर या इथे एक फांदी आली ह्या इथे एक फांदी आली आणि ह्या इथे वरती फुलं आली आहेत. शिध्याचं झाड आहे, शिधा किंवा आमच्याकडे शिधा म्हणतात त्याला, आपट्याचं झाड आहे. ज्या वेळेला झाडाला जखम होते, उदाहरणार्थ ही फांदी इथली तोडून टाकलेली आहे, त्यावेळेला सुद्धा ते मेरिस्टेमॅटिक टिश्यूज जे असतात त्या खूप महत्त्वाचा रोल प्ले करतात आणि ही जखम भरून येण्यासाठी जे काही करावं लागेल, स्कार टिश्यू येऊन हे सगळं झाड हील करून टाकलेलं आहे. ह्याच्या टोकावरती हे जे आहेत हे मेरिस्टेम्स आहेत, त्यांनी अजून ठरवलेलं नाही आहे की पान व्हायचं आहे का फूल व्हायचं आहे, पण मोस्टली ते फुलंच होईल कारण ह्या सगळ्या झाडाला फुलंच आलेली आहेत. हे जे करवंदाचं झुडूप आहे, मेरिस्टेम्स असतात आणि हे ठरवतात की आता काटा व्हायचा आहे का फूल व्हायचं आहे. इथे इथून एक काटा निघालेला आहे आणि दुसऱ्या ठिकाणी पान किंवा दुसरी फांदी निघायच्याऐवजी हे फूल झालेलं आहे. हे पान, काटा किंवा फूल काहीच निघालेलं नाही. इथे दो फक्त दोन पान आहेत. इथे काटा एकही नाही आहे, दोन्ही ठिकाणी फुलंच आहेत. तर <laughs> काय ते ठरवतं आणि कोण ठरवतं? तर ह्या मेरिस्टेमॅटिक सेल्स ज्या वेळेला त्याचं पूर्ण ट्रान्सफॉर्मेशन होतं, म्हणजे फूल तरी किंवा पान तरी किंवा काटा, त्यावेळेला ते मेरिस्टेमॅटिक सेल्स असत नाहीत, ते ऑर्गन होऊन जातं. जे काही ईश्वर निर्मित आहे ते सगळं काम तडीस नेलेलं असतं. उदाहरणार्थ आता ही जी झाडं आहेत ह्यांना जीवन तर दिलेलं आहे, पण त्याचं आयुष्य पूर्ण होईल इथपर्यंत त्याला मदत करणं, त्याच्याबरोबर सतत राहणं, कोणत्याही परिस्थितीत एकटं न सोडणं, हे आपण ह्या निसर्गदेवाकड देवतेकडनं शिकण्यासारखं आहे.